आजच्या ब्लॉग मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
रिया कुठे आली आता?
आता मी आली धुळ्याला.
परत धुळ्याला आलो आपण.
हो.
हम्म, का आलोय आपण परत आता?
आपण आपण का आलोय? हा, आता मामाचं लग्न वगैरे सगळं आहे ना, त्याच्यासाठी.
ओ, मामाचं लग्न आहे. हो ना. आणि आज काय प्रोग्राम आहे ग?
आज प्रोग्राम आहे मामीचा.
मामीचा. आज काय बेबी शॉवर.
हा,
आज मामी कुठे बसणार आहे माहिती आहे का तुला?
झोक्यावर.
झोक्यावर. तर रिया खूप एक्सायटेड आहे. आज आहे वहिनीचं ओटी भरण, तर आम्ही त्याच्यासाठीच इकडे आलोय आणि त्यानंतर लगेचच लग्न होतं, तर म्हटलं आम्ही लवकर जातो. तर आम्ही बडोद्याला होतो आणि मग आता आम्ही धुळ्याला आलो.
हा, आणि डॅडी किती दिवसांनी?
हां, डॅडी पण येणार आहेत ना लग्नाला?
हा,
हां, डॅडीना दिली आहे का पत्रिका मामाने?
हो हो.
हो ना.
जेव्हा तो मामा मला तिकडे बडोद्याला घ्यायला आला होता ना, तेव्हा दिली होती डॅडीनं पण.
हो रे, येणार आहे डॅडी पण येणार आहे. तर रियाला वाटतंय की डॅडी कधी येतील, लग्न आहे आणि डॅडी काय येत नाहीये, तर ते पण लवकरच येणार आहे. हो ना.
हो
तर रिया आज एक्सायटेड आहे, तिला पण बघायचंय की कसं असतं बेबी शॉवर. हो ना रिया?
हो
अं, रियाने तिच्या जानू मम्माचं म्हणजे तिच्या बडी मम्माचं बघितलं होतं, तर आम्ही तेव्हा ते व्हिडिओ कॉलने बघितलं आणि आज रियाला बघायला मिळणार आहे की कसं असतं बेबी शॉवर. तर रिया एक्सायटेड आहे. तू पण बसणार मामीसोबत?
हो, मी पण स्टेजवरती बसायला जाणार
<laughs> आणि रियाने बडी मम्मासाठी पण गाणं म्हटलं होतं. आता रिया कोणासाठी गाणं म्हणणार आहे?
माझ्या मामीसाठी.
हा, रिया मामीसाठी गाणं म्हणणार आहे. रिया बघ, मावशीने तुला काय आणलं बघ.
हा, हे गिफ्ट आहे, गिफ्ट.
गिफ्ट आहे तुझ्यासाठी आणलं मावशीने.
हा हो, thank you मावशी.
हा. तर सुरू आहे तयारी, सगळे लागलेत संध्याकाळच्या तयारीसाठी. मी आणि चिरागने मिळून हे वोटिंग बोर्ड बनवलंय, बॉय आणि गर्ल्सचं, बॉय ऑर गर्ल. तर सगळे संध्याकाळी बघू किती वोट्स येतात गर्ल्ससाठी आणि बॉयसाठी.
मी मी चिराग मामा, माझी मम्मा कलरिंग केली ही.
हा, आपण हा बोर्ड बनवला ना रात्री, कसं वाटलं तुला बनवताना?
हो,
मजा आली?
मज्जा आली.
हो, रियाने हा मधला कलर दिलाय, तिला खूप मजा येत होती.
आणि आपण संध्याकाळी गिफ्ट फोडूया
कोणते गिफ्ट?
ते.
अगं ते गेम्स पण आहेत ना संध्याकाळी, मग जो गेम जिंकणार त्याला गिफ्ट मिळणार आहे.
हा,
हा, तुला पण पाहिजे का त्यातलं गिफ्ट?
नाही आणलेलं ते मिळणार.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल. एक्सायटेड आहे का तू? काय काय असणार आहे? गार्डनमध्ये सुरू आहे तयारी. रिया, आता आम्ही एक्सायटेड आहे. आता थोड्याच वेळात सगळा कार्यक्रम सुरू होणार आहे. बस आता तयारी झालेलीच आहे, तर आम्ही बस वाट बघतोय कधी सुरू होईल. हो ना रिया? रिया रिया काय आहे सगळं?
हा, हे सगळं टॉईज आहे.
टॉईस पण ठेवले.
हा, का ठेवले?
हा, मजा येते बेबीसाठी.
का?
बेबी येईल ना मग बेबीला खेळायला.
हा मम्मा, पण हे तर बेबी किती लहान आहे. बेबी तर बेबीला तर
अगं मग बेबी आल्यावर खेळेल बेटा.
पण बेबीला हे तर खेळताच येणार नाही मम्मा.
अर्णव, Arnav, अर्णवचं चालले photoshoot.
Hello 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 hello.
आता रिया पण येते. रिया Riya, Arnav काय कर? रिया मजा येते? वेगळं वाटतंय का तुला?
नाही,
नाही? कसं वाटतंय?
मस्त.
मस्त.
पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला.
रिया कसं वाटतंय तुला?
गीत होईल. प्रीती येईपर्यंत दोन तीन देवाची होतील, नंतर डोंगर जेवणाची.
हा, मजा येते ना?
बघते काय चालू आहे.
काय चालू आहे बघते.
गोऱ्या भाळी घालून जाळी हार फुलांची माळा. रिया, रियाचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करा सर्वांनी.
मोनी, तू रियाची ओळख करून देशील, ती काय आहे ते घे. खूप मोठी स्टार आहे ती.
तर ही माझी लेक रिया देवेंद्र बोरसे आणि ती पूर्ण इंडियालाच काय तर आउट ऑफ इंडिया पण खूप जास्त फेमस आहे आणि ती आहे सिंगर. तर तिचे खूप जास्त फॉलोअर पण आहेत आणि सगळे तिला आता आल्यानंतर ओळखतायत. तर खूप जास्त आनंद होतोय की हीच ती का रियाची मम्मा, हीच का रिया. तर खूप खूप छान वाटते सगळ्यांचं प्रेम बघून. तर असंच माझ्या मुलीवर प्रेम करत राहा हीच मी अपेक्षा करते. Thank you. तर रिया तिच्या मामीसाठी गाणं म्हणते.
नवकी चाऊल इवल्या पाऊल, नवकी चाऊल इवल्या पाऊल, रुजलेल्या फुले आता हा फुलणार ग, कुणी येणार ग, कुणी येणार ग, कुणी येणार ग.
मी माझ्या सुनेसाठी झुणका भाकर आणि हिरवीगार मिरचीचा ठेचा बनवून आणलेला आहे.
हो का? पण आता तिचे डोहाळे बदललेले आहेत. झुणका भाकर नको मला, नको मला, पिझ्झा बर्गर हवाय मला, पिझ्झा बर्गर हवाय मला. हे काय काय आवडे प्रीती तुला, प्रीती तुला, काकू आणून देतील तुला. करूया येणार बाळ राजा, करुणी शिंगार साजा, लावून बँड बाजा, सोळा ही जाग करूया येणार बाळ राजा, सोळा ही जाग करूया येणार बाळ राजा. पाहुणा घरी येणार येणार ग, न कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग.
ए, रिया वोट केलं तू. काय वाटतंय तुला रिया?
गर्ल.
गर्ल वाटते? आ रिया, काय आहे रिया? टॉय.
Baby baby
खाली बरीच गर्दी होती आणि ती आता कंटाळलेली. ती म्हटली चल मम्मा आता घरी बस झालं.
baby
तर आता आम्ही घरात आलो आणि आता घरतीच जेवतोय, सगळे खाली जेवतायत.
sister sister
रियाला मी शांततेत घेऊन आली तर ती जेवेल तरी. आता ती खेळते.
sister.
हा
कसा वाटला रिया प्रोग्राम कालचा?
मस्त होता प्रोग्राम.
आवडला तुला?
आवडला. तिकडे थोडेसे गेम्स पण होते.
तू माझ्यासाठी कोणतं गाणं म्हटलं काल?
मी कोणी येणार ग, कोणी येणार ग.
छान म्हटलं पण रिया तू गाणं.
मस्त म्हटलं तू गाणं.
हो, मस्त म्हणते.
हम्म
मला सवय.
तू पण तू सवय आहे तुला, पण तू फर्स्ट टाइम म्हटलं असं स्टेजवर रिया गाणं, तू कधीच म्हटलं नाही अजून.
हा, मी कधीच म्हटलं नाही. फर्स्ट टाइम कोणत्या तरी प्रोग्रामला स्टेजला जाऊन मग म्हटलंय.
अरे बापरे. मामी तर खुश झाली की किती छान म्हटलं रियाने माझ्यासाठी.
मी खरंच खुश झाले.
बेबीसाठी म्हणत, बेबीला पण ऐकू येत होत. बेबी म्हणत होत, माझी दीदी गाणं म्हणते बेबीसाठी, असे म्हणत होत बेबी.
अरे बापरे.
मला ऐकू येत माईक मध्ये.
हा सगळं ऐकू. हा
बेबी पण हॅपी झाला तू गाणं म्हणत होती.
हा, बेबी पण खुश झाला असेल.
हम्म. हा.
थोडं सर्दी झाली ना, थोडं डाऊन झाली तू. मामी पण डाऊन झाली, ती पण थकली बिचारी काल.
मामी पण थकून गेली.
मामीला पण सर्दी आली. मी रात्री थकली आणि मग झोपून गेली.
हम्म
आणि मला खूप डास पण चावले आणि ते गवत मुळे बघ किती डास चावून गेले. हे बघा, खूप खूप नुकसान झालेलं, खूप नुकसान झालं.
अरे बापरे बापरे.
प्रोग्रामला खूप.
कशाचं नुकसान झालं?
डासांचं नुकसान, कारण कारण इकडच्या लोकांनी सोडलेच सगळीकडे, सगळ्यांच्या बॅकयार्ड मध्ये सगळीकडे.
डासां सगळीकडे डास सोडले. यांच्या बॅकयार्ड मध्ये डास सोडलेत.
हा, आपल्या पण.
हो ना?
हा, मा माझ्या मामीचा प्रोग्राम कसा वाटला आणि माझ्या माझं गाणं कसं वाटलं नक्की सांगा.
अरे.